बाई बहीण भावंड एका झाडाचे वाळक, एका झाडाचे वाळक, एका झाडाचे वाळक. बाई बहीण भावंड एका झाडाचे वाळक, एका झाडाचे वाळक, एका झाडाचे वाळक. आली परयाची नार इनी मोडिली वळख, इनी मोडिली वळख, इनी मोडिली वळख. आली परयाची नार इनी मोडिली वळख. बहीण भावंडाचं गाणं म्हणले म्हणल्याच्या नंतर हे आवडल्यास तुम्हाला, आणि हे आवडायला लागीच आहे. हे बहीण भावंडाचं नातं अनमोल असतं. हे नातं खूप काही असं धरलं तर, आता धरलं तर का सोडलं, काय करायचं ते करून घ्या, पण हे लाईक आणि शेअर करा.